खिल्लारची व्हॅलिडिटी रद्द झालीच पाहिजे. होत कशी नाही? झालीच पाहिजे. होत कशी नाही? झालीच पाहिजे.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा. येळकोट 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 येळकोट.
खिल्लारची व्हॅलिडिटी रद्द झालीच पाहिजे. खिल्लारची व्हॅलिडिटी रद्द झालीच पाहिजे.
जय मल्हार. मी आर्किटेक्ट गणेश विमल दादा केसकर आणि हे माझे साथीदार योगेश दरम. आम्ही दोघं पंढरपूरमध्ये सोळा दिवस उपोषण करून आमच्या समाजाची एकच मागणी होती, ते म्हणजे हे अ, संभाजीनगरमधलं जे जात वैधता तपासणी कार्यालय आहे, या कार्यालयातून धनगडचे सहा कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट गेलेले आहेत, तर ते अवैध आहेत, वेग चुकीच्या पद्धतीने काढलेले आहेत. ते रद्द करण्यासाठी आम्ही या जात वैधता प्रमाणपत्र कार्यालयाच्या समोर बसलेलो आहोत. आमची एकच मागणी आहे की ज- महाराष्ट्र शासनाने या कार्यालयाला आदेशसुद्धा दिलेत. आदेश देऊन तब्बल एक आठवडा झाला. त्या आदेशामध्ये यांना नोटीस काढलेली आहे की तुम्ही तात्काळ हे अवैध जात प्रमाणपत्र तुम्ही रद्द करा. आज सहा दिवस झाले, या ऑफिसमधून कुठलीही हालचाल होत नाही आहे. आम्ही परवा मॅमशी डिस्कशन केलं, तब्बल एक तास डिस्कशन केल्याच्या नंतर मॅम म्हणल्या की उद्या मी पाच वाजेपर्यंत तुमची अ, तुमची जी काय मागणी त्यावर कारवाई करते. म्हणजेच काल गुरुवारी, काल कुठलीही कारवाई या गोष्टीवर झालेली नाही. आम्ही काल पूर्ण दिवसभर अन्न पाणी त्याग करून तिथं उपोषणाला बसलो होतो. काल कोणतीही कारवाई न झाल्यामुळे आम्ही ते उपोषण आमचं चालू ठेवलेलं आहे. आता जोपर्यंत हे वैधता प्रमाणपत्र रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. धन्यवाद.